आता आम्ही आपल्याला गुजरात सहलीतील काही क्षण दाखवणार आहोत. तर हे आहे गिरनार चढताना लागलेले जैन मंदिर. हे गरुडेश्वर येथील टेंबेस्वामींचे समाधी मंदिर आहे. हे आहे नर्मदा सरोवर आणि त्याचा काही भाग. हे देखील नर्मदा सरोवराचा भाग आहे. हा साबरमती येथील गांधीजींच्या मंदिरामध्ये आम्ही निघालेलो आहोत. हे गांधीजी तिथे त्यांचं चित्रीकरण सुरू होतं. हे आहे द्वारका येथील मंदिर, द्वारकेचे श्रीकृष्णाचे मंदिर. आता आम्ही आप दाखवत आहोत हे ठिकाण आहे बेट द्वारका. इथे बोटीतून जावे लागते आणि पलीकडे बेटावर हे बेट द्वारका आहे. तर हा बोटीचा प्रवास अतिशय आल्हाददायक आहे. आपण पाहत आहात इथे समुद्राच्या पाण्यावर तरंगताना हे पांढरे पक्षी. हे नागेश्वर येथील शंकराची मूर्ती आहे. ही मूर्ती एक्केचाळीस फूट आहे. हे साबरमती येथील येथील मंदिर आहे. हे पोरबंदर येथे हे ज जंतर मंतर असून हा गांधीजींचा हे निवासस्थान आहे. रात्रीच्या वेळी आम्ही इथे शेकोटी करून हॉटेलमध्ये बसलो होतो. हा दीवचा किल्ला आहे आणि हा समुद्राच्या काठावर आहे. आपण पाहत आहात दीव येथील हा किल्ला. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे आणि इथे आपल्याला थोडं चालण्याची पण तयारी ठेवावी लागते. आपण पाहत आहात हा किल्ला किती सुंदर आहे ते. तिथेच एका बीचवर आम्ही गेलो होतो आणि तिथे विविध प्रकारचे खेळ उपलब्ध होते, त्याचा देखील आम्ही आस्वाद घेतला. हे आहे सोरटी सोमनाथ येथील मंदिर. हे सोरटी सोमनाथ येथील जुने मंदिर आहे. इथे दोन मंदिरे आहेत, एक मंदिर नवे मंदिर आहे. आपण आता गिरच्या जंगलामध्ये आलेलो आहोत आणि समोर ह्या आपल्याला नीलगाई दिसतात. इथे सिंह देखील आपल्याला दिवसा पाहावयास मिळतात.
हा आम्ही गिरनारला जाताना पहाटेच्या वेळी आम्ही तिथे बसलो होतो. हा गिरनारला जाण्याचा मार्ग आहे. गिरनार पर्वताचे शिखर लांबून दिसत आहे. गिरनारची चढाई करत असताना आलेले अनुभव आपण समोर लांब दूरवर पाहत आहात. हे छोट्याशा शिखरावर आहे ते गिरनार येथील मंदिर मंदिर आहे आणि अगदी सुईच्या टोकावर असल्यासारखं हे मंदिर आपल्याला लांबून दिसतं. आणि येथे जाण्यासाठी दहा हजार पायऱ्या चढाव्या लागतात. डोलीची देखील व्यवस्था आहे. तर असं हे गिरनारचं शिखर चढण्यास खूप अवघड आहे, तरी देखील आम्ही ते चालत पार केलं. या शिखराच्या टोकावर हे दत्त मंदिर आहे. हे आहे सोरटी सोमनाथ येथील नवीन बांधलेले श्री शंकराचे मंदिर. असे हे गुजरातच्या सहलीतील काही आमचे आनंदाचे क्षण.